तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बघू शकता आपण आहे आता आपल्या शेतामध्ये आळकुटीच्या, जे की शिरी या वस्ती करते, सोयाबीन काढायचं काम चालू आहे. बघू शकता खाली लेबर साम्राज्य आपलं, काय आपले लेबर आहेत आणि काही मावळे वगैरे घेतले आपण. तर मित्रांनो, मी आहे अक्षय हांडे देशमुख, आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये तुम्हाला सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा, आपले किती सोयाबीन होते, काय होते, कसं होते आणि आपण कशा प्रकारे सोयाबीन मळणी वगैरे करणार आहे, तर शेतकऱ्याचं काम कसं असते ते शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर चला भेटूयात आता लेबर पशी. तर या ठिकाणी आता आपण लेबर पशी बघू शकतो, आमचे गायकवाड मामा आहेत, यांचे वावर आहे हे. तर हे साम्राज्य सगळं लेबर साम्राज्य. त्यांना पाणी आणलं होतं खांद्यावरती, पूर्ण कपडे वगैरे खराब झालेत, वरतून गाडीपासून आले वरल्या वावरतून मित्रांनो. तर असं सोयाबीन आहे आपल्या इथलं आणि आजचं वातावरण वगैरे पाहून घ्या, एकदम भारी असं वातावरण आहे. तर या ठिकाणी एक दोन तीन चार पाच छे सात आठ आठ माणसं मावळीत आपल्याकडे आणि बाकीचे आपली माणसं आहेत. एकदम लागलं एकदम जास्त. तर आता आपण आहे लेबर पाशी समोर त्यांच्या मावळे आहेत ते. कुठले मित्रांनो तुम्ही?
ऋषी कुटल बारागाव, कुट्टल बारागाव.
वरुशीचे आहे का? हा, विठ्ठल कुट्टल वारेगावचे मित्र आहेत मित्र, लेबर आहेत म्हणजे मावळे आहेत. तर या ठिकाणी बघू शकता काम वगैरे आपलं जोमात चालू आहे. पलीकडे त्यांचे साम्राज्य आणि त्याच्या पलीकडे मित्रांनो आपले माणसं आहेत, आपले लेबर साम्राज्य. तर काय कसं वाटते आपल्या वावरात काम करायला आल्यावर? हा काय एकदम भारी ना?
मजा एकदम भारी.
कसं मग एकदम कडक सिस्टम मध्ये ना?
हा.
बरं बरं चालते. कसं आहे, कसं सोयाबीन कसं काढी त्यात?
नाही, एकदम मस्त भारी येते.
हा काय मग कसं नाद करते का कायला?
हा, नाद करते का, यायलाच लागते सोयाबीन काढायला.
मित्रांनो म्हणतात नाद करते काय, आज लागते सोयाबीन काढायला. कशी आहेत मग माणसं, खतरनाक आहे सिस्टम, टाकाटक आणि खटाखट पद्धतीने काम चालू आहे आज. तर मित्रांनो आपण आता ना आलो आपल्या मालकीनबाई पशी खाल्ल्यावर, म्हणजे सर्वात एक नंबरच्या प्लॉटमध्ये. तर असे मित्रांनो पाच प्लॉट आहे आपले, एक दोन तीन चार पाच. तर आपल्याला ना कागद न्यायचा गाडीमधनं, आता हे कागद आपल्या वरती न्यायचं सोयाबीन टाकण्यासाठी. तर या ठिकाणी बघू शकता आपले राजा गायकवाड मामाच्या पाठीमागे आहेत ना आपले पाहुणे आहेत आले शंभर शेठ मुळे जागृत त्यांचं नाव आहे. त्यांचे ना कुट्टीचं मशीन वगैरे असे दोन तीन मशीन आहेत. एक खूप मोठा ट्रॅक्टर येतो पण अशी कुट्टी वगैरे केली जाते मित्रांनो, बघू शकता. तर हे तिथलं हे साम्राज्य आहे आणि त्यांच्या म्हणजे कुट्टी करण्यासाठी ना एम पीवर लोक आले, बघू शकता. हे त्यांच्या गाड्या आहेत, एम पी पासिंग तवेरा गाडी आहे. तर त्यांचं जेवण वगैरे बनवायचं काम चालू आहे, बघू शकता. इकडे हे असं पब्लिक आहे त्यांचं काम करणार, बघू शकता. हे असं जेवण करतात मित्रांनो ते. कोणसा सब्जी है?
ये मसूर दाल.
मसूर दाल बना रहे हो?
हाँ,
तर मित्रांनो मसूर दाल वगैरे बनायचं काम चालू आहे. कौन सा रोटी है? गेहूं का?
गेहूं का.
गेहूं का रोटी बना रहे हो का? तर मित्रांनो या ठिकाणी गव्हाची चपाती वगैरे बनवायचं काम चालू आहे, बघू शकता. एवढं लांब लोक आलेत कामाला या ठिकाणी. तर मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये राहा. आपला आपला हा कागद घेऊन जायचं वरती वरल्या प्लॉटमध्ये, खाली टाका त्याच्यावरती सोयाबीन टाकायची. तर भेटू आता वरल्या वावरामध्ये. तर मित्रांनो या ठिकाणी आपला जायचा साध आलाय म्हणजे ट्रॅक्टर बघू शकताय, बरंच काम चालू आहे. पाठीमागे मामा आहेत आणि आपण आता डोक्यावरती घेतलेत गमेली.
कारण आता आपलं सोयाबीन करायचं मित्रांनो. तर सोयाबीन करण्यासाठी पण ना वरल्या वावरामध्ये ना भंडारींचा ट्रॅक्टर आलेला आहे. तर बघू शकता, तुम्हाला दाखवतो वरती गेल्यावरती बघू शकता, तुम्हाला दिसत असेल. तर या ठिकाणी ना भंडारीचा ट्रॅक्टर आलेला आहे. तर आपला प्लॉट नंबर आपण आता दोन मध्ये, त्याच्यावरती प्लॉट नंबर तीन तो पण काढून झालेला आहे, प्लॉट नंबर चार तो पण काढून झालेला आहे आणि शेवटचा प्लॉट नंबर पाच मध्ये काढायचं काम चालू आहे. त्या ठिकाणी त्या ठिकाणी ना पंचवीस एक लेबर मित्रांनो. तर मित्रांनो आता जेवण वगैरे झालं होतं माणसाचं, जेवण वगैरे झाल्यानंतर मग खाल्ला प्लॉट आहे घरापासला आणि दोन नंबर हा प्लॉट आहे. दोन नंबर दोन नंबर प्लॉटमध्ये मित्रांनो एवढे सोयाबीन झाले आपले दहा पोती आहेत. आता प्लॉट नंबर तीन मध्ये सोयाबीन करायचं काम चालू आहे. तर मशीन आहे इथलंच आहे, त्यांचं आडनाव भंडारी मित्रांनो. तर बघू शकता मशीन थोडंसं काम चालू आहे, कारण तिचं लास्ट मध्ये नट वगैरे लूज झाले होते, तर ते नट वगैरे टाईट करायचं काम चालू आहे. तर आता आपण प्लॉट नंबर तीन मध्ये मित्रांनो, तर या ठिकाणी ना भंडारीचं मशीन तुम्हाला बोललो जे की शिरगाव ना, शिरगावमधले बघू शकता. तर या ठिकाणी थोडं झालेले सोयाबीन करू शक बघू शकताय. आणि इकडे अजून सोयाबीन वगैरे बरंच काम चालू आहे आपल्या मित्रांचं वगैरे. आळकुटी ना, आळकुटी मधलं मशीन मित्रांनो शिरगावर. आपलं साम्राज्य बघू शकता तिकडनं बघतायत, म्हणजे आपले मित्रमंडळ वगैरे आणि आपलं साम्राज्य म्हणजे आपले लेबर. तर या ठिकाणी नंदू शेठ आहेत, तसेच आपले वाडीचे मित्र आणि प्रणव वगैरे आहेत. तर आता इथला संध्याकाळचा व्ह्यू झालेला आहे, बघू शकता कसं आहे लोकेशन, खतरनाक आहे का नाही. पण आता आलोय आपले मित्रमंडळी नंदू शेठ आणि प्रणव शेठ आणि आपले नवलेवाडीचे नवले शेठ यांच्यापाशी. बघू शकता ट्रॅक्टरवरच काम चालू आहे आणि आपण इकडे असे की आपलं पण काम चालू आहे मित्रांनो. हँडलूज वगैरे काढले व्हिडिओ काढण्यासाठी, आपले वरती बंद उभे आहेत सोयाबीनवरती सोयाबीन. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आहे प्लॉट नंबर दोन मध्ये. तर या ठिकाणी आपल्याला ना सोयाबीन वगैरे केलं तर काल भरपूर टाइम झाला, त्याच्यामुळे ब्लॉग वगैरे काढता आलं नाही. तर बघू शकता एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा ऐंशी किलोचे दहा कट्टे या ठिकाणी झाले मित्रांनो. आणि वरल्या पट्ट्यामध्ये गेलो तुम्हाला दाखवतो, तोपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आता आपण आलो प्लॉट नंबर तीन मध्ये. या ठिकाणी बघू शकता सोयाबीन वाळण्यासाठी टाकलं होतं, परंतु आपला ते सोयाबीन ना न्यायचे घरी. बघू शकतोय लबूस वगैरे आपलं सोयाबीन वगैरे अर्धा अर्धा करायचं काम चालू आहे. या ठिकाणी मित्रांनो बावीस कट्टे झाले आपल्याला, म्हणजे ऐंशी किलोचे बावीस कट्टे झाले. बघू शकता बरंच काम चालू आहे. आणि आपला घरचा सास वातावरण वगैरे बघू शकता आजचं कसं आहे, निर्मळ वातावरण आहे, एकदम मस्त थोडं गरम होते. आता व्हिडिओ काढतोय मित्रांनो, तरी पण खूप दमलेलो आहे, कारण कट्टे स्वतः गाडीमध्येच भरायचं काम चालू आहे एकटाच या ठिकाणी. तर बघू शकता आपले सोयाबीन वगैरे कसे, अतिशय भारी असं सोयाबीन आहे.
या ठिकाणी एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस हे दहा कट्टे आहेत आणि हे बारा कट्टे आहेत, म्हणजे काही आहेत आणि काही मग टाकले ते कट्टे आहेत. तर मित्रांनो अजून आपल्याला ना प्लॉट नंबर चार आणि पाच मधलं सोयाबीन करायचं बाकी आहे. तर तर मित्रांनो या ठिकाणी ना आपण बघू शकता अं, वरले बावीस कट्टे होते, ते वाल टाकायसाठी काळं टाकले मस्तपैकी एकदम निवांतमध्ये. सोयाबीन आपलं बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये थोडं काळे वगैरे आहे ते आपलं साप वगैरे करायचे अजून. आणि आता आहे ना आपलं आहे ना आपला ट्रॅक्टर वगैरे वरती लावलेला आहे, तर आहे ना त्याच्यामध्ये ना सोयाबीन भरण्यासाठी ना अजून जायचे, कारण दहा कट्टे अजून बाकी आहेत आणि अजून पण ना उपनर वगैरे आलं नाही, म्हणजे मळणी यंत्र वगैरे आलं नाही अजून. तर ते दाखवा मी तुम्हाला. तर मित्रांनो या ठिकाणी ना आपण आले, आपले दहा कट्टे आहेत नाही घेतले, तर ते भरण्यासाठी गोण वगैरे आणले आहेत, म्हणजे ट्रॅक्टर वगैरे म्हणजे आपला घरचा साज वगैरे बघू शकता तुम्ही. आणि बोलले सोयाबीन करायचं बाकी आहे, परंतु आणि या ठिकाणी ना उपनर वगैरे आलेलं नाही, जमलेलो खूप. तर मित्रांनो या ठिकाणी आता वाजलेत नऊ, मशीन वगैरे आले बघू शकताय, मळणी मशीन बघू शकता यांचा मित्रमंडळ वगैरे. या ठिकाणी आपले मामा आहेत गायकवाड मामा, आपला इकडं गायकवाड मामा वगैरे आहेत. आणि या ठिकाणी बघू शकता काम वगैरे चालू आहे टाकायचं. तर प्लॉट नंबर पाच मध्ये मित्रांनो तर जो आपण बघितला कालचा ट्रॅक्टर वगैरे पाचशे पंचावन्न अल्ट्रा अर्जुन, ते इथले सर्वात मोठे कार्यकर्ते. इथला व्ह्यू बघू शकताय, चंद्र वगैरे अतिशय उत्कृष्ट असा चंद्र उगवलेला आहे. मित्रांनो या ठिकाणी ना आपले झाले निम्म सोयाबीन वगैरे काढून म्हणजे मळून वगैरे, तर बघू शकता हे मित्रमंडळी आपले सोयाबीन करायचं काम चालू आहे. नाईटचे एकदम वातावरण एकदम टाईट आहे, टकाटक खटाखट पण काम चालू आहे मित्रांनो बघू शकताय. अं, सगळे मित्रमंडळी म्हणजे खटाखटच आपले सगळे, कारण माझ्या स्वतः वेळ आहे ना मनुष्यबळ वगैरे नव्हतं, त्याच्यामुळे मग आपल्या मित्रांना बोलायला लागलं. तर मित्रांनो या ठिकाणी आपलं आले सोयाबीन वगैरे करून बघू शकतो, एवढं आपलं सोयाबीन आले वल्ल्याच्या मधलं. या ठिकाणी आमचे मामा वगैरे आहेत. तर आता आम्हाला गोण्या वगैरे गोळा करतात, पोरं वगैरे चालले बघू शकताय. तर मित्रांनो दिवस आहे आता तिसरा आजचा. या ठिकाणी बघू शकताय आपले सोयाबीन वगैरे झाले, पूर्वी पूर्ण पद्धतीने फायनल झाले. या ठिकाणी ना आपल्याला झाले अकरा कट्टे प्लस ते बत्तीस कट्टे म्हणजे त्रेचाळीस कट्टे झाले. सकाळचं वगैरे पळून घ्या एकदम भारी असं विविधला. तर मित्रांनो आपण सोयाबीन वगैरे घातलेले आणि आपली ही चिठ्ठी बघू शकताय. आपला मार्केट भेटलंय साडे बेचाळीस रुपये, आपला पंधराशे सत्तेचाळीस किलो माल भरलाय, म्हणजे पूर्ण माल भरला तर आपला पंधराशे एकोणऐंशी किलो, त्यातला प्रत्येकी शंभर किलो पाठीमागे दोन किलो करता असतोय. तर या ठिकाणी आपण सोयाबीन वगैरे विकले, अजून आपलं काय बाकी सोयाबीन. तर आपली मालकीण या ठिकाणी सदुसष्ट या ठिकाणी बघू शकता पब्लिक वगैरे ही गाडी धुळ्यासाठी भरली, तुम्हाला सांगितलं होतं सूर्य सुद्धा शेतीच्यापर्यंत पोहोचलाय. तर अजून सुद्धा लाईन मित्रांनो खूप मस्त मोठी लाईन आहे.
अं, भरपूर अशी लाईन आहे. आपला पण लेट नंबर लागलाय, कारण आपण आलतो या ठिकाणी अं, तीन वाजता, आपला आताशी नंबर लागलाय. म्हणजे आता वाजले असेल साडेसहा, आपलं सॉरी साडेपाच किंवा पावणे सहा. तर चला मित्रांनो, अजून आपण दुसरं कट्टे वगैरे टाकायचे गाडीमध्ये, ते घेऊन यायचे, पण आता भेटूया उद्या सकाळी. तर मित्रांनो, आपण आलतो दुसऱ्या दिवशी सोयाबीन घेऊन, आपलं अं, आपला लागला होता दुसरा नंबर, कारण आपण सकाळी लवकर आलो होतो. तर या ठिकाणी बघू शकता दुसरी गाडी लागली भरण्यासाठी. आणि अं, या ठिकाणी मित्रांनो आपलं सोयाबीन इकडे आता खाली करणार आहे. तर अं, आज आपला लागलाय साडे बेचाळीसचा बाजार, बघू शकता खाली करायचं काम चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग हा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.